नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरमध्ये जमीन घोटाळा केल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. 2015 साली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व तेव्हाचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपूरमधील शासनाने संपादित केलेली शेकडो कोटींची जवळपास 20 एकर जमीन मातीमोल भावाने तत्कालीन राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांना कवडीमोल किमतीत बहाल केल्याचा आरोप गोटे यांनी केला आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी व गृह खात्यासाठी कवडीमोल भावाने अधिग्रहित केलेली जमीन बनवारीलालांच्या संस्थांना नियम कायदे पायदळी तुडवून महाराष्ट्राच्या उरावर बसलेल्या राहू केतूंनी कवडीमोल भावाने दिली असल्याचा घणाघाती आरोप गोटे यांनी केला आहे. त्याचबरोबर व्हिसल ब्लोअर ॲडव्होकेट सतीश उके यांची सहकुटुंब सहपरिवार मोका कायद्यातून सुटका होताच ईडी लावून तुरुंगात सोडविण्याचा भाजपा पॅटर्न सुरू केल्याचं देखील गोटे यांनी सांगितले आहे.
7 जून 2006 रोजी सदर जागा तलाव बांधण्याकरता अंदाजे 100 एकर ही पाटबंधारे विभागाने ताब्यात घेतली. त्या जागेवर तलाव होता, सातबारा उतार्यामध्ये आहे. ही तलावाची जी जागा आहे ही कालांतराने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली. त्यातली 10 एकर जागा हे तत्कालीन राजस्थानचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित या भाजपच्या गडगंज नेत्याला महाराष्ट्र राज्य वीज मंडळाकडून कवडीमोल भावाने दिली. जागेचं हस्तांतर झालं 3 नोव्हेंबर 15 आणि त्या जागेवर फडणवीसांनी भूमिपूजन केलं सप्टेंबर 15. त्यावेळेला ती जागा वीज मंडळाच्या ताब्यामध्ये होती. आता त्या जागेचं भाडं, 10 एकर जागेचं एका वर्षाचं भाडं हे केवळ 20 लाख रुपये आहे.
त्या तलावाचा भराव करण्यात आला आणि 10 एकर जागा हे हस्तांतर करण्यात आली. अशा पद्धतीने हा बेकायदेशीर व्यवहार केला आहे. जिल्हा प्रांताधिकाऱ्यांनी 23 डिसेंबर 2020 या दिवशी सबंध अहवाल शासनास सादर केला. त्या अहवालामध्ये म्हटलंय की जागा हस्तांतर करणे हा कटक कारस्थानाचा भाग आहे. It's a criminal conspiracy. आता राज्याचे मुख्यमंत्री असं वागत असतील तर हे राज्य कुठल्या पातळीवर आणि कसं चाललंय याचा अंदाज महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेने बांधावा.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.